स्वागत. आज आपल्याकडे Kittys Micro Solutions या कंपनीबद्दल थोडी माहिती आहे. ही हैदराबादमधली एक सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट कंपनी आहे असं दिसतंय.
हो, सॉफ्टवेअर आणि वेब डेव्हलपमेंट दोन्ही करतात ते.
आपल्याकडे त्यांच्या वेबसाईटवरची माहिती आहे आणि काही त्यांच्या सर्व्हिसेसची माहिती देणारी पत्रकं पण आहेत. तर आज आपल्याला या सगळ्यातून हे समजून घ्यायचं आहे की ही कंपनी नक्की काय करते, त्यांच्या सेवा कशा आहेत आणि अर्थातच त्या कोणासाठी उपयोगी ठरू शकतात. सुरुवात करूया?
नक्कीच. तर बघा, पहिल्यांदा पाहिलं तर असं दिसतं की Kittys Micro Solutions प्रामुख्याने व्यवसायांसाठी अकाउंटिंग सॉफ्टवेअर बनवते.
हां, पण एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे ते तयार म्हणजे रेडीमेड आणि ग्राहकाच्या गरजेनुसार बदललेले म्हणजे कस्टमाइज केलेले असे दोन्ही पर्याय देतात.
अच्छा, म्हणजे असं नाही की फक्त एकच स्टँडर्ड प्रॉडक्ट आहे त्यांच्याकडे.
आणि हे फक्त अकाउंटिंग पुरतंच मर्यादित आहे की अजून काही करतात ते?
नाही नाही, अकाउंटिंग हा एक मोठा भाग आहे त्यांच्या कामाचा, पण त्यासोबतच ते व्यवसायांसाठी ई कॉमर्स वेबसाईट्स आणि प्रोफेशनल वेबसाईट्स पण बनवून देतात. म्हणजे एक प्रकारे व्यवसायाला लागणारे एक टॅक्स सोल्युशन पॅकेज देण्याचा त्यांचा प्रयत्न दिसतोय.
हम्म, मग कोणत्या प्रकारच्या व्यवसायांवर त्यांचं जास्त लक्ष आहे असं वाटतंय? कारण व्यवसायांसाठी सॉफ्टवेअर हे हे खूपच जनरल स्टेटमेंट झालं ना?
बरोबर आहे, अगदी. त्यांच्या माहितीनुसार ते hotels, restaurants, hospitals, real estate इतकंच नाही तर अगदी किराणा दुकानं आणि डेअरी उद्योगांपासून ते बँका किंवा सरकारी ऑफिसमध्ये लागणारी रांग व्यवस्थापन प्रणाली म्हणजे क्यू मॅनेजमेंट सिस्टम्स अशा वेगवेगळ्या क्षेत्रांसाठी सॉफ्टवेअर पुरवतात.
बापरे!
हो, उदाहरणार्थ रेस्टॉरंटसाठी केओटी बिलिंगची सोय, म्हणजे किचनमध्ये ऑर्डरची स्लिप आपोआप जाते ती सिस्टम, किंवा हॉस्पिटलसाठी अपॉइंटमेंट बुकिंग आणि पेशंट मॅनेजमेंटसाठीची प्रणाली. म्हणजे ही व्हरायटी बरीच मोठी आहे. मेडचा उल्लेख केला होता.
पण अजून काही वेगळी विभागणी आहे का?
हो, आहे ना. एक महत्वाची विभागणी त्यांनी सांगितली आहे, ती म्हणजे ऑफलाईन आणि ऑनलाईन सॉफ्टवेअर. आणि मला वाटतं हे थोडं विशेष आहे, कारण आजकाल सगळं ऑनलाईन होत असताना त्यांनी ऑफलाईनचा पर्यायही ठेवलाय.
हो ना, मलाही हाच प्रश्न पडला होता. म्हणजे ऑफलाईन सॉफ्टवेअर आजकाल कोण वापरत असेल आणि का? काय कारण असू शकतं?
चांगला मुद्दा आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार हे ऑफलाईन सॉफ्टवेअर अशा व्यवसायांसाठी आहे जिथे कदाचित इंटरनेट कनेक्टिव्हिटीची तितकी खात्री नसते किंवा मग ज्यांना आपला डेटा पूर्णपणे स्वतःच्या कंट्रोलमध्ये म्हणजे स्वतःच्या कॉम्प्युटरवरच ठेवायचा आहे.
अच्छा.
म्हणजे डेटा प्रायव्हसीबद्दल जे जास्त जागरूक आहेत किंवा ज्या भागात इंटरनेट अजूनही स्टेबल नाही आहे, असे लोक किंवा व्यवसाय याला प्राधान्य देऊ शकतात.
आणि अजून एक फायदा म्हणजे ते वेगवान असतं, कारण इंटरनेटवर अवलंबून नाहीये ना. हम्म, म्हणजे डेटावर पूर्ण नियंत्रण मिळतं आणि कनेक्टिव्हिटी गेली तरी काम थांबत नाही. बरोबर. यात साधारण काय काय फीचर्स किंवा सुविधा मिळतात?
यात सामान्यपणे बिलिंग, जी एस टी संबंधित जी काही कामं असतात ती, म्हणजे कंप्लायन्स, स्टॉक मॅनेजमेंट म्हणजे मालाच्या नोंदी ठेवणं, इन्व्हेंटरी कंट्रोल, कर्मचाऱ्यांच्या पगाराचं व्यवस्थापन म्हणजे पेरोल आणि महत्त्वाचं म्हणजे व्यवसायाची आर्थिक स्थिती कशी आहे हे दाखवणारे सविस्तर रिपोर्ट्स काढण्याची सोय असते. आणि हे सगळं लोकल मशीनवर म्हणजेच तुमच्या कॉम्प्युटरवरच राहतं.
बरं. त्यांनी अशा काही ऑफलाईन सॉफ्टवेअरची स्पेसिफिक नावं दिली आहेत का? म्हणजे त्यांच्या स्पेशलायझेशनची अजून चांगली कल्पना येईल.
हो, काही नावं आहेत त्यांच्या माहितीत. जसं की के एम एस बिझी आहे, हे बहुतेक जनरल अकाउंटिंगसाठी असावं. मग के एम एस मिल्की आहे, हे नावावरनंच डेअरी व्यवसायासाठी वाटतंय. के M S hotel, K M S school अशी काही नावं आहेत.
म्हणजे नावांवरूनच कळतंय की ते विशिष्ट उद्योगांच्या गरजा ओळखून सॉफ्टवेअर बनवतात, कारण प्रत्येकाची गरज वेगळी असणार, त्यामुळे सॉफ्टवेअरही वेगळं हवं.
अगदी.
हे महत्वाचं आहे की ते इंडस्ट्री स्पेसिफिक सॉल्युशन्स देत आहेत. आता जरा त्यांच्या ऑनलाईन सॉफ्टवेअरबद्दल बोलूया. हे ऑफलाईनपेक्षा कसं वेगळं आहे आणि याचे काय फायदे आहेत असं ते सांगतात?
ऑनलाईन सॉफ्टवेअरचा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे फ्लेक्सिबिलिटी, लवचिकता. म्हणजे तुम्ही कुठूनही कधीही तुमच्या व्यवसायाची माहिती ॲक्सेस करू शकता, कारण सगळा डेटा क्लाउडवर म्हणजे इंटरनेटवर असलेल्या सुरक्षित सर्व्हरवर स्टोअर केलेला असतो. त्यामुळे तुम्हाला ऑफिसमध्येच असायला पाहिजे असं नाही.
हो, हे तर खूपच सोयीचं आहे, खास करून ज्यांचं काम रिमोट आहे किंवा ज्यांचे व्यवसाय अनेक ठिकाणी पसरलेले आहेत त्यांच्यासाठी. आणखी काय वैशिष्ट्ये आहेत ज्यामुळे व्यवसाय ऑनलाईन पर्याय निवडू शकतात?
यात अजून एक म्हणजे रिअल टाईम अपडेट्स मिळतात. म्हणजे माहिती नेहमी ताजी असते, अपडेटेड असते. डेटाचा बॅकअप आपोआप घेतला जातो, त्यामुळे डेटा गमावण्याची भीती कमी होते आणि एकाच वेळी अनेक लोक सॉफ्टवेअर वापरू शकतात. मल्टी युजर ॲक्सेस ज्याला म्हणतात, ते टीमसाठी खूप महत्त्वाचं आहे.
बरोबर.
शिवाय यात G S T ready invoice बनवणं सोपं जातं, इन्व्हेंटरीचं ऑनलाईन ट्रॅकिंग करता येतं, वेगवेगळे रिपोर्ट्स मिळतात आणि व्यवसायाला पुढे कसं न्यायचं यासाठी उपयुक्त असं विश्लेषण म्हणजे ॲनालिटिक्स करण्याची पण सोय असते.
अच्छा, ऑनलाईन सॉफ्टवेअरची काही उदाहरणे दिली आहेत का त्यांनी?
हो, दिली आहेत. जसे की के M S restaurant, K M S Q जे रांग व्यवस्थापनासाठी आहे, के एम एस अपार्टमेंट हे सोसायटी मॅनेजमेंटसाठी असू शकतं आणि के एम एस स्कूल. इथे एक गंमत आहे बघा.
काय?
के एम एस स्कूल हे नाव ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही लिस्टमध्ये आहे.
हो का? अच्छा.
हो, याचा अर्थ असा असू शकतो की ते शाळेच्या गरजेनुसार दोन्ही पर्याय देत असावेत. काही शाळांना कदाचित लोकल कंट्रोल जास्त महत्त्वाचा वाटत असेल, तर काही शाळांना ऑनलाईन ॲक्सेसची सोय हवी असेल.
बरोबर, म्हणजे ग्राहकाच्या गरजेनुसार लवचिक भूमिका घेण्याचा प्रयत्न दिसतो इथे. आता सॉफ्टवेअर सोडून त्यांच्या वेबसाईट सेवांबद्दल बोलूया का? आपण सुरुवातीला त्याचा उल्लेख केला होता.
हो, नक्कीच. ते व्यवसायांसाठी ई कॉमर्स वेबसाईट्स आणि प्रोफेशनल वेबसाईट्स तयार करून देतात.
कारण आजकाल कसं आहे, फक्त बॅकएंडला चांगलं सॉफ्टवेअर असून चालत नाही, तर व्यवसायाची ऑनलाईन ओळख, त्याचा चेहरा पण तितकाच महत्त्वाचा आहे.
अगदी. तर ई कॉमर्स वेबसाईटमध्ये काय खास आहे त्यांच्या? म्हणजे फक्त एक ऑनलाईन दुकान झालं की त्यात अजून काही वैशिष्ट्ये आहेत?
त्यांचं म्हणणं असं आहे की ते ग्राहकाच्या गरजेनुसार म्हणजे कस्टम ई कॉमर्स वेबसाईट बनवतात. म्हणजे नुसतं एखादं रेडीमेड टेम्पलेट वापरून नाही, तर व्यवसायाच्या गरजा काय आहेत हे समजून घेऊन मग डिझाईन आणि डेव्हलपमेंट करतात.
हम्म.
यात मग सुरक्षित पेमेंट गेटवे, म्हणजे ऑनलाईन पैसे स्वीकारण्याची सुरक्षित पद्धत, उत्पादनांची माहिती मॅनेज करणं, मोबाईलवर व्यवस्थित दिसणारं लेआउट, कारण आजकाल खूप ग्राहक मोबाईलवरूनच खरेदी करतात, आणि एसईओ ऑप्टिमायझेशन, म्हणजे गुगलसारख्या सर्च इंजिनवर वेबसाईटवर दिसावी यासाठीची तंत्र, या सगळ्याचा समावेश असतो. मुख्य उद्देश हाच की ग्राहकाला चांगला शॉपिंग अनुभव मिळावा आणि विक्री वाढावी.
आणि प्रोफेशनल वेबसाईट्स या कशासाठी आणि कशा वेगळ्या असतात ई कॉमर्सपेक्षा?
प्रोफेशनल वेबसाईट्स या मुख्यत्वे कंपनीची ओळख निर्माण करण्यासाठी, माहिती देण्यासाठी आणि एक प्रकारची विश्वासार्हता वाढवण्यासाठी असतात. इथे थेट विक्री होत नसली तरी ग्राहकांपर्यंत पोचण्यासाठी, आपली माहिती देण्यासाठी हे एक महत्त्वाचं माध्यम आहे. ते म्हणतात की वेबसाईट ही ब्रँडची डिजिटल ओळख असते.
बरोबर.
त्यामुळे ते आधुनिक दिसणाऱ्या, प्रतिसाद देणाऱ्या, म्हणजे रिस्पॉन्सिव्ह, म्हणजे कोणत्याही स्क्रीनवर, कॉम्प्युटर, टॅबलेट, मोबाईल कशावरही नीट दिसणाऱ्या आणि व्यावसायिकदृष्ट्या प्रभावी वेबसाईट्स बनवतात. यात मग वेबसाईटचं स्पीड, तिची सुरक्षा, वापरकर्त्याला मिळणारा अनुभव म्हणजे युजर एक्सपिरियन्स आणि अर्थातच एस ई ओ यावरती भर देतात.
ओके, म्हणजे सॉफ्टवेअर आणि वेबसाईट्स मिळून एक पूर्ण डिजिटल सोल्युशन देण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. पण एक महत्त्वाचा प्रश्न, सॉफ्टवेअर किंवा वेबसाईट बनवून दिल्यानंतरची सेवा म्हणजे सपोर्ट आणि मेंटेनन्स याबद्दल काही माहिती आहे त्यांच्याकडून? कारण अनेकदा प्रॉडक्ट चांगलं असतं पण नंतर सपोर्ट मिळत नाही.
हो, आणि हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. त्यांनी यावर विशेष भर दिलाय असं दिसतंय त्यांच्या माहितीत. त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांची सेवा फक्त प्रॉडक्ट डिलिव्हर करून संपत नाही, ते नंतरही पूर्ण सपोर्ट आणि मेंटेनन्स देतात.
अच्छा.
यात मग नियमित मदत लागली तर ती, सॉफ्टवेअर किंवा वेबसाईटचे अपडेट्स देणं, काही तांत्रिक अडचणी आल्या तर त्या सोडवणं म्हणजे ट्रबल शूटिंग, गरजेनुसार काही नवीन फीचर जोडायची असतील तर ती डेव्हलप करणं, डेटा सुरक्षित ठेवणं आणि वापरणाऱ्या लोकांना ट्रेनिंग देणं, या सगळ्या गोष्टींचा समावेश आहे.
ऑनलाईन सपोर्ट वगैरे आहे का? आणि मेंटेनन्ससाठी काही विशेष योजना, जसं की ए एम सी वगैरे?
हो, ऑनलाईन सपोर्टचे पर्याय उपलब्ध आहेत, त्यामुळे मदत लवकर मिळू शकते असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यांनी ए एम सीचा उल्लेख स्पष्टपणे केला आहे, म्हणजे ॲन्युअल मेंटेनन्स कॉन्ट्रॅक्ट, वार्षिक देखभाल करार. यामुळे कसं होतं की ग्राहकांना वर्षभर नियमित सेवा आणि सपोर्टची एक प्रकारची खात्री मिळते. हे दाखवतं की ते एकदा काम करून संबंध तोडण्याऐवजी एका लाँग टर्म पार्टनरशिपमध्ये विश्वास ठेवतात.
हे खरंच महत्वाचं आहे, विशेषतः टेक्नॉलॉजीच्या जगात जिथे गोष्टी इतक्या पटकन बदलत असतात. बरं, त्यांच्या माहितीत अजून एक मुद्दा जो मला थोडासा वेगळा वाटला, तो म्हणजे ऑफशोरिंगबद्दल. म्हणजे कामासाठी परदेशातील टीम्स किंवा रिसोर्सेस वापरणं, याबद्दल त्यांचं काय म्हणणं आहे?
हो, हा एक खूप इंटरेस्टिंग मुद्दा आहे आणि ते यावर खूप ठाम आहेत असं दिसतंय. त्यांनी अगदी स्पष्टपणे सांगितलं आहे की ते अजिबात आउटसोर्सिंग करत नाहीत किंवा ऑफशोर म्हणजे भारताबाहेरील टीम्सचा वापर करत नाहीत. त्यांचे सगळे प्रोजेक्ट, त्यांचं सगळं काम त्यांची स्वतःची भारतातली टीमच हाताळते.
अरे वा, हे खरं तर आश्चर्यकारक आहे, कारण खर्च कमी करण्यासाठी ऑफशोरिंग करणं तर I T इंडस्ट्रीमध्ये खूप कॉमन आहे. मग हे असं का करतात? काय कारण दिले त्यांनी यामागे?
त्यांचं म्हणणं आहे की स्वतःची स्थानिक टीम वापरल्यामुळे कामाची गुणवत्ता म्हणजे क्वालिटी, डेटाची सुरक्षा आणि कामामध्ये एक प्रकारची सुसंगतता म्हणजे कन्सिस्टन्सी राखता येते. शिवाय क्लायंट्सशी थेट आणि सहज संवाद साधता येतो, कामाला प्रतिसाद लवकर मिळतो आणि जबाबदारी कोणाची हे निश्चित करणं सोपं जातं. ते म्हणतात की यामुळे कल्चरल किंवा टाइम झोनच्या अडचणी येत नाहीत.
हम्म म्हणजे कम्युनिकेशन आणि कंट्रोलवर जास्त भर आहे त्यांचा. त्यांनी स्वतःला हंड्रेड पर्सेंट भारतीय कंपनी असंही म्हटलं नाही का?
हो, बरोबर.
ऑफशोरिंगबद्दल अजून काही अनुभव सांगितलाय का त्यांनी? म्हणजे ते हे का टाळतात?
हो, ते म्हणतात की त्यांच्या अनुभवानुसार अनेकदा ऑफशोरिंगचे तोटे हे फायद्यांपेक्षा जास्त ठरतात. अनेक क्लायंट्स दुसऱ्या कंपन्यांकडून ऑफशोर टीम्समार्फत काम करून घेतात आणि जेव्हा ते अयशस्वी होतं किंवा अपेक्षित क्वालिटी मिळत नाही, तेव्हा ते आमच्याकडे येतात, असं त्यांचं निरीक्षण आहे.
अच्छा.
ते म्हणतात की ऑफशोर टीमसोबत संवाद आणि कोऑर्डिनेशनमध्ये अडचणी येऊ शकतात. डेव्हलपर्स कोण आहेत, त्यांची खरी क्षमता काय आहे, यावर तुमचं थेट नियंत्रण नसतं.
त्यांनी एक वाक्य वापरलं आहे जे मला खूप महत्वाचं वाटलं, सॉफ्टवेअर तेव्हाच स्वस्त ठरतं जेव्हा ते काम करतं. याचा नेमका अर्थ काय घ्यायचा?
हो, हे वाक्य खूप महत्वाचं आहे. याचा अर्थ असा की फक्त सुरुवातीला किती खर्च येतोय हे बघून निर्णय घेऊ नये. जर कमी खर्चात बनवलेलं सॉफ्टवेअर नीट चाललं नाही, त्यात वारंवार प्रॉब्लेम्स आले किंवा ते तुमच्या गरजा पूर्ण करू शकलं नाही आणि तुम्हाला ते पुन्हा बनवावं लागलं, तर त्याचा एकूण खर्च हा सुरुवातीला जास्त वाटणारा पण दर्जेदार कामापेक्षा खूप जास्त होऊ शकतो.
बरोबर.
त्यामुळे त्यांचा भर पहिल्यापासूनच गुणवत्ता आणि विश्वासार्हतेवर आहे. जरी त्यासाठी कदाचित सुरुवातीला थोडा जास्त खर्च आला तरी चालेल, कारण क्वालिटी असेल तरच ते सॉफ्टवेअर खऱ्या अर्थाने स्वस्त किंवा व्हॅल्यू फॉर मनी ठरतं.
हां, विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरंच. क्वालिटी विरुद्ध कॉस्ट हा नेहमीचाच प्रश्न असतो, पण त्यांच्या या भूमिकेमुळे त्यांची एक वेगळी ओळख निर्माण होते नक्कीच. ठीक आहे, तर जाता जाता त्यांची कॉन्टॅक्ट डिटेल्स सांगू शकाल का?
हो, नक्कीच. त्यांचे फोन नंबर्स आहेत शून्य आठशे सहा बारा सत्त्याण्णव शहाण्णव पंच्याण्णव आणि दुसरा नंबर आहे एक्क्याण्णव त्र्याऐंशी तेहतीस तेहतीस तीन. ईमेल I D आहे info at Kittys M S dot com.
आणि त्यांचा पत्ता आहे तीन नऊ तीन साठ, जेला रेसिडेन्सी, सरस्वती नगर, हैदराबाद पाचशे शून्य शून्य चौऱ्याहत्तर.
उत्तम. तर आज आपण किटीज मायक्रो सोल्युशन्सच्या सेवांचा आणि त्यांच्या कामाच्या पद्धतीचा एकंदरीत आढावा घेतला. ते विविध उद्योगांसाठी कस्टमाइज्ड आणि रेडीमेड सॉफ्टवेअर देतात, ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही प्रकारचे. त्याचबरोबर ई कॉमर्स आणि प्रोफेशनल वेबसाईट्सही बनवतात. सपोर्ट आणि मेंटेनन्सवर त्यांचा चांगला भर दिसतोय आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते शंभर टक्के भारतीय टीमसोबत काम करतात आणि ऑफशोरिंगला पूर्णपणे नकार देतात.
अगदी बरोबर. त्यांच्या या सगळ्या माहितीवरून एक चित्र उभं राहतं की ते व्यवसायाच्या स्पेसिफिक गरजा समजून घेऊन सोल्युशन्स देण्यावर आणि स्थानिक पातळीवर, म्हणजे भारतातच दर्जेदार सेवा पुरवण्यावर लक्ष केंद्रित करत आहेत. ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही पर्याय देणं, वेगवेगळ्या सेक्टरसाठी स्पेशलाइज्ड सॉफ्टवेअर बनवणं आणि नंतर चांगला सपोर्ट देणं ही त्यांची वैशिष्ट्ये नक्कीच आहेत. आणि त्यांची ही ऑनशोअर, म्हणजे फक्त भारतातूनच काम करण्याची भूमिका त्यांना स्पर्धेत थोडं वेगळं स्थान देऊ शकते.
निश्चितच. मला वाटतं या चर्चेतून किटीज मायक्रो सोल्युशन्स नक्की काय आहे आणि त्यांची विचारसरणी काय आहे हे बऱ्यापैकी स्पष्ट झालं आहे.
जाता जाता एक विचार मनात येतोय किंवा ऐकणाऱ्यांसाठी एक प्रश्न सोडून जातोय. किटीज मायक्रो सोल्युशन्सनी हे जे ऑफशोरिंग न करण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्यामागे जी कारणं दिली आहेत, म्हणजे गुणवत्ता, संवाद, नियंत्रण, जबाबदारी, ती आजच्या या ग्लोबलायझेशनच्या काळात किती महत्त्वाची आहेत? आपण पाहतो की अनेक व्यवसाय खर्च वाचवण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर कामं विभागून देतात. पण मग स्थानिक पातळीवर काम करणं, डेव्हलपर्ससोबत थेट संपर्कात राहणं, गुणवत्तेवर जास्त लक्ष केंद्रित करणं याचे फायदे जास्त मोलाचे ठरतात का? म्हणजे कोणतीही टेक्नॉलॉजी किंवा कोणतीही सेवा निवडताना फक्त वरवरचा खर्च बघावा की त्यातून मिळणारी एकूण व्हॅल्यू, लाँग टर्म रिलायबिलिटी आणि आपल्या हातात राहणारं नियंत्रण यांचा विचार जास्त महत्त्वाचा ठरावा, हा प्रश्न विचार करण्यासारखा आहे, नाही का?